आता वाजलेले आहे सकाळचे अकरा. तर आम्ही चाललेलो आहे आता बाजारात, मार्केटमध्ये.
टोपी कुठे आहे तुझी?
तर पाहू शकताय छान असं ऊन पडले आणि मस्त आज आहेत ना मी केस वगैरे धुतलेत, तर मेहंदी वगैरे लावायची आहे. तर बघू आता उद्या वगैरे लावून घेते. तर चला.
याची टोपी घेतली का?
हाय फ्रेंड्स, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत बाहेर. तर आहे ना आणि त्यासाठी आता गा बाईकवर बसायचं म्हणून तोंड वगैरे बांधत आहे, कारण खूप हवा लागते कानाला आणि थंडी खूप आहे ना, सर्दी वगैरे होण्याची शक्यता असते, म्हणून मी तोंड वगैरे इथं बांधून घेतलेलं आहे. तर चला दाखवते मी आता आप मी आपण कुठं चाललेलो आहे ते. तर आहे ना छान असं ऊन पडलेलं आहे, सकाळच्या अकरा साडे अकरा वाजलेले आहेत. तर निघतोय आता आपण. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही काही म्हणजे काही काही जण सग पूर्ण व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करायचं विसरून जातात. तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. तर असेच आपल्या नवनवीन व्हिडिओंमध्ये आपल्याला भेटत राहतील. चला मस्त अशी बघा ना कागद फुलं किती छान फुललेली आहेत, मस्त अशी ती खूप छान वाटतात आणि मस्त दिसतं त्याच्यामुळं. तर आत्ता आहे ना हे पहा इकडून आहेत ना ही पिवळी फुलं पण छान असं, आणि ढग बघा कसे झालेत, मस्त रेवाट निघालेला आहे. तर या पद्धतीने आपला इथं प्रवास चालू आहे. तर आहे ना ह्या कमानीचं आपल्या काम आहे ना पूर्ण झालेलं आहे जवळजवळ. आता इथे नाव वगैरे टाकायचं होतं ते पण टाकून दे झालेलं आहे. तर श्री मळगंगा माता प्रवेशद्वार असं नाव दिलेलं आहे. आणि बाजूचं बघितलं ना ते स्टँड आहे, तर मस्त स्टँड बनवले ना. तर चला मस्तपैकी आता आपण चाललेलो आहोत बाहेर. तर इकडच्या बाजूने बघा ना नदीला पाणी वगैरे सोडल्यामुळं खूप सारी थंडी पडलेली आहे ना. आमच्याकडे ना नेहमी असं थंडच वातावरण असतं, तर ते थंड वातावरणामुळे ना खूप सारे अशी म्हणजे हे होती, खूप थंडी वाजते. तर हे पहा नदीला बघा पूर्ण असं पात नदीचं पात्र भरून पाणी चाललेलं आहे. तर नदीला पाणी सोडलं जातं, पावसाळ्यात नाही सोडत. आमचा तसा साठा मोठा आहे धरणाचा. तर त्यानंतर पहा हे आपलं आहे ना शि शिवजन्मभूमी, तर शिवाजी महाराजांचं जन्मस्थान हे पहा ह्या डोंगरावर आहे ना किल्ला आहे, किल्ले शिवनेरी. तर नक्की एकदा या तुम्ही बघा आपल्या शि म्हणजे छत्रपती शिवरायांची हे. तर खूप त्यांनी ना म्हणजे ते येत म्हणून आपण येतात, आम्हाला तर हेच वाटतं ना, आम्ही ना छत्रपतीचे मावळे आहोत याचा आम्हाला खूप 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 सार्थ असा अभिमान आहे. तर त्यानंतर आहे ना इथं पहा शिवरायांचा पुतळा किती छान आहे ना, मस्त. तर हे दर्शन घेतल्याशिवाय ना कुणीच पुढे जात नाही. तर ह्या बाजूने बघा हा स्पॉट बनवलेला आहे फोटोसाठी, शिवजन्मभूमी जुन्नर. तर पहा किती मस्त, किती छान काम झालेलं आहे.
तर त्यानंतर आज आहे आठवडे बाजार आणि आठवडे बाजार निमित्त आहे ना सगळीकडे असा बाजार भरलेला आहे. बाजार असला का थोडीशी गर्दी राहते, इतर वेळेस काही इतकी गर्दी नसते. तर अशी ही गर्दी असल्यामुळे ना थोडीशी अशी पब्लिक राहतं, इतर वेळेस काही एवढी गर्दी राहत नाही. आणि हप्ते आठवड्याचा बाजार असल्यानं सगळेजण आहे ना शेतकरी पण बाजारात घेऊन येतात माल विकण्यासाठी. तर चला, तर पहा आता बाजार पण थोडासा भाजीपाला घ्यायचा आहे, किराणा वगैरे थोडासा भरायचा आहे. तर थोडं थोडं आपलं नेलं की होऊन जातं. तर झाले आता आमचं इकडे ना मार्केटमधून चाललो आहे. किती बाजारामध्ये ना आता खूप सारे असे मेथीची भाजी तर खूप स्वस्त झालेली आहे. बाकीचे पण हे विकायला आलेले आहेत. तर पहा इथं आता आम्ही ना घेतला आहे भाजीपाला, आम्हाला नंतर घ्यायचा आहे, त्याच्यामुळे ना मी तुम्हाला दाखवते बघा मार्केट. तर भाज्या स्वस्त असल्यामुळं आता खूप म्हणजे एवढं काय वाटत नाही. उन्हाळ्यात खूप भाज्या महाग होतात, त्याच्यामुळे ना काय घ्यायचं म्हटलं का खूप असं हे होऊन जाते. तर ही अशी हा खूप मोठा बाजार भरतो, खूप मोठा बाजार. तांदूळ बाजार, तांदूळ पण जो इंद्रायणी तांदूळ मावळ्यात पिकला जातो तो तांदूळसुद्धा आहे ना इकडं आणला जातो. तर पहा हे असं असते. तर तर अजून एक आहे ना तुम्हाला मला वेस दाखवायची आहे, तर ती मी तुम्हाला आज दाखवते. तर आपण ज्या वेळेस ना जुन्नरमध्ये एंट्री करतो ना तेव्हा एक वेस झालेली, खूप छान अशी वेस आहे ती पण, मस्त काम झाले तिचं पण. तर छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमी ज्यावेळेस येताना मस्त ह्या वेशीतूनच आधी प्रवास करावा लागतो. त्यानंतर आपल्याला आहे ना शिव शिव छत्रपती शिवरायांचा आपला शिव किल्ले शिवनेरी बघायला भेटेल. त्यानंतर आहे ना लेण्याद्री गिरिजात्मक जो गणपती आहे आपला तो पण लेण्याद्रीचा आपल्याकडेच आहे, तर तो पण इथून आपल्यापासून जवळच आहे. तर पहा, तर चाललो आहे आता. तर चला अजून आपल्याला बरीच अशी कामं आहेत, तर दाखवते मी तुम्हाला. मस्त असा व्ह्यू आहे आहे ना. तर थंडी असल्यामुळे ना गाडीवर खूप हवा लागते, खूप हवा लागते. तर इतर वेळेस काही अशी लागत नाही. तर चला हे टायटनच्या शोरूममध्ये आलो होतं, आता घड्याळाचं हे झालं होतं, त्याच्यामुळे ते दुरुस्त करण्यासाठी तर घेतलं करून आम्ही तिथून आणि आता निघतोय पुढं जाण्यासाठी. तर पहा ना किती घड्याळ आमचं जुनं घड्याळ होतं टायटनचं, तर त्याचे पार्ट्स पण इतके महाग आहेत ना की बास रे बस.
फास्ट ट्रॅकचे आहेत ना?
पण आता म्हटलं आहे तर चला घेऊ टाकून. त्यानंतर हे आहे टॅमॅटो मार्केट नारायणगावचं. तर पहा ना किती मोठं मार्केट आहे, खूप म मोठं मार्केट आहे. तर पूर्ण तालुक्यातून आहे ना, तालुक्यातून काय अदरवाईज दुसरीकडून पण आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका तिकडून पण येते ना टॅमॅटो विक्रीसाठी आणले जातात. बाकीचा पण माल असतो सगळा, भाज्या, परत फळभाज्या वगैरे सर्व काही इथं आणलं जातं. तर खूप मोठा मार्केटचा हा परिसर आहे. तर पूर्ण जर फिरायचं म्हटलं तर खूप वेळ जाईल, तर दाखवते मी तुम्हाला थोडक्यामध्ये. तर भेंडी वगैरे हे सगळं लोकं बघा ना विकण्यासाठी घेऊन आलेले आहेत. तर ह्याच्यावरच लोकांचा थोडासा असा गुजारा होऊन जातो. तर ज्या मालाला काही इतका बा बाहेर बाजार भेटत नाही, पण चला इकडं मार्केटला आलं की जो काय बाजार असेल त्याच्यामध्ये लोकं शेतकरी लोकांचं हे होतं. तर ज्यांच्याकडं गाडीची वगैरे सोय असेल ते आणतात गाडीने, न पण टॅमॅटो वगैरे जर आणायचे असतील तर त्यासाठी मोठीच गाडी लागते. तर टॅमॅटोचं बघा इथे पॅकिंग चालू आहे चांगलं असं मस्तपैकी ना कागदामध्ये असं टॅमॅटोचं पॅकिंग केलं जातं. तर इथे पहा पन्नासच रुपयात आहे ना थाळी आहे. तर जेवण बघा पन्नास रुपयात नाही आहेत, तसं जर पाहिलं तर खूप महागाई वाढलेली आहे, खूप हे आहे. चपाती भाजी दोन भाज्या वगैरे. तर ही ना नारायणगावची वेस आहे. तर पहा ना किती छान वेस आहे ना, मस्तच. इथं पण खूप छान काम झालेलं आहे वेशीचं, वरती पण जाता येतं. आणि ह्याच्यामध्ये ना हे पण होतं, लायटिंग वगैरे केली का रात्रीचं खूप छान वाटतं. तर असा हा परिसर आहे. हे नारायणगावमध्ये सगळं हे आहे. तर पहा हे हळद मेहंदी नावांचं किती छान, आता हे सगळे फॅड आलेली आहे, त्यानुसार सगळे लोक करतात. एक हौस म्हणून हळद मेहंदी ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. तर प्रत्येकजण पहा मस्त लागलेलं आहे सगळे हे. तर केळवण पण खूप, मेहंदी पण, कार्यक्रम खूप सारे होतात आता. पहिले लग्न व्हायची चार दिवस, पण एवढं काही होत नसायचं, घरीच लोक भाकरी वगैरे. तर आता तसं नाही, आता बाहेर जेवण ऑर्डर वगैरे करतात आणि मस्त असा कार्यक्रम होतो. तर हायवे आहे ना, हा हायवे आहे पहा, हायवेला या चौकामध्ये नेहमी अशी गर्दी असते. तर गर्दीमध्ये बघा
घे मला खा.
गर्दीमुळं गर्दी आता सगळीकडेच असते, कारण लोकांक वाहनच एवढी झालेली आहेत ना. त्यानंतर बघा इथे ना आम्ही पुरी घेतलेली खाण्यासाठी.
आ अडीचशे ना?
त्यानंतर इकडे ना पहा इथे आहेत ना ह्या हे जे आहेत ना हे फिश आहेत.
अडीचशे.
तर म्हटलं चला आजला आता मार्गशीर्ष महिन्यात तर काय खाल्लेलं नव्हतं, जवळजवळ एक दीड महिना होऊन गेला. तर म्हटलं आता घेऊ आजला. तर फिश कुठला घ्यायचा, तर चला आज म्हटलं पोपट घेऊ. पोपटमध्ये मासे वगैरे म्हणजे काटे वगैरे काही जास्त नसतात. तर सगळ्या प्रकारचे इथं फिश आहेत. ह हलवा आहे, परत वांब आहे, इकडे ही कोळंबी आहे, चिलापी आहे. तर मग घेतला आम्ही इथं ना पोपट भेटला, ग पोपट चांगला भेटला, मग त्याच्यामुळे मी घेतला जास्त, म्हटलं काटे वगैरे नसलेलाच छान. तर झालं आहे आमचं इथं घेऊन आता हे. तर दाखवते मी तुम्हाला नक्की संध्याकाळी व्हिडिओ कसं बनवणार आहे ते. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे, अजिबात झंझट नाही आहे जास्त. आणि त्याच्यामुळे ना मला नॉनव्हेजची कुठलीही भाज्या करायला वगैरे वेळ लागत नाही आणि म्हणजे इझी होऊन जातं. तसे बाकीचं स्वयंपाक आहेत ना पुरणपोळी वगैरे खूप खूप वेळ खाऊ असतात. तर ह्याला एकदा मसाला काढला ना का एकदम सोपं, शिजलं का झालं. तर आमच्या इकडे आहेत ना खेकडे वगैरे असं सगळं खाल्लं जातं. तर माझ्या माहेरी ना जास्त व्हेज म्हणजे नॉनव्हेज कुणी जास्त खात नव्हतं. खाल्लं तरी ते बाहेरच खायचं, तिकडंच हात धुवायचे, तिकडंच ती भांडे वगैरे असेल ती घासायची, अशी हे होती. पण इथं तसं नाही आहे. इथं आहे ना सगळे म्हणजे खूप असं सगळं म्हणजे इकडच्या परिसरात आहे ना हेच जास्त खाल्लं जाते, सगळे असे नॉनव्हेज. तर माझ्या माहेरी अशी हे आहे की जर घरात जो मोठा मुलगा असेल, समजा तीन भाऊ आहे किंवा दोन भाऊ आहे, त्याच्यातला जो मोठा असेल तर त्याने अजिबात नॉनव्हेज खायचं नाही. तर खूप जण अशी परंपरा पाळत आहेत. त्याच्यामुळे आता माझा भाऊ आहे ना तो नाही, माझे चुलत भाऊ आहेत ते त्यांनी पण अजिबात ते खायचं नाही. तर कुणीच खात नाही. मग कधी पण करायचं झालं तर फक्त बाकीचे आहेत त्यांच्यासाठी ते पण बाहेरच बनवायचं, बाहेरच ते धुवून वगैरे भांडे वगैरे बाहेरच घासायचे आणि मग त्या अशी पद्धत आहे तिकडं. तर मी तुम्हाला दाखवलेला आहे त्याचा पण व्हिडिओ. तर हे पा घरी आणल्याच्या नंतर मी घेतलं पिशवीतून काढून, थोडासा आराम केला, चहा वगैरे झाला आणि त्याच्यानंतर हे घेतलं काढून. आता म्हटलं चला साफ, हे काय साफच आहे, फक्त पाण्यातून धुवून घेते थोडंसं, दोन तीन पाण्याने मी चांगलं धुवून काढलं. त्यानंतर इथं आलं लसणाची पेस्ट करते. आलं लसणाची पेस्ट लावून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आता जरा वेळ. हळद, मीठ आणि थोडीशी अशी हे. तर मसाला जो असतो ना त्याच्यामध्ये म्हणजे जो ह्याचा मसाला असतो त्याच्यामध्ये काय असतं, कलर असतो. कलर ॲड असल्यामुळे ना ते पूर्ण असे लाल लाल दिसतात. मी पहिला तो मसाला आणायचे, नंतर म्हटलं नाही हा मसाला उगाचच आपण घेत बसतोय. तर मग मी आहे ना तो मसाला आता आणत नाही. तर घरच्याच ह्याच्यामध्ये छान होतात आणि मस्त होतात फिश. फक्त त्याने कलर दिसतो लाल लाल एकदम कलर येतो त्याच्यामध्ये, कलर फूड कलर आपला ॲड असतो. तर ह्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून चांगलं हे करून घेते, फ्रीजमध्ये ठेवून देते. तोपर्यंत मसाला वगैरे करून घेते. मसाला झाला की आपल्याला आता काय करायचं आहे, हे करून घ्यायचं आहे. म्हटलं भाकरी करून घ्यावात आणि रस्सा वगैरे करून घ्यावा. नंतर मग गरम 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 तळता येणार. आणि तळलं का लगेच खायला बसतो आम्ही. एकदा स्वयंपाक झाला का मी अजिबात ठेवत नाही, लगेच खाऊन घेतो मग. आणि आम्हाला जेवण पण लवकर लागतं. तर झालं आहे आता आमचं इथं करून. तर इथं लावून ठेवते मी हे. तर इथे ना हा संध्याकाळचा ब्लॉग आहे, संध्याकाळचा व्हिडिओ म्हणजे मी घेत आहे. तर सकाळपासून सगळं रुटीन आज तुम्हाला मी शेअर केलेलं आहे. तर आज काही म्हणजे रविवारचा काही व्हिडिओ टाकलेला नव्हता, तर हा रविवारचा व्हिडिओ मी सोमवारी टाकते असं असतं. तर कधी कधी नाही वेळ मिळाला तर तो मी नंतर टाकून देत असते. तर झाले या पद्धतीने आता करून. आता बाकीची कामं सगळे आवरून घेते. त्याच्यानंतर भाज्या वगैरे कट करायच्या होत्या, तर भाज्या पण लगेच निसून वगैरे घेते आणि कट करून टाकते. तर मसाला वगैरे असा मी इथं काढून घेतला आणि लगेच फ्रीजमध्ये स्वच्छ करून ठेवून देत असते, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं लागेल असं घेता येतं. तर कोबी वगैरे सगळं असं कट करून आहे ना एकदा मी फ्रीजमध्ये मस्त ठेवून देते धुवून वगैरे. त्याच्यानंतर आहे ना ही काय खूप सोपी होतात करायला. तर आहे ना असं आपलं आवरलेलं असेल तर जास्त वेळही जात नाही किचनमध्ये.
कॉर्नफ्लॉवरचं पीठ आणि थोडासा बारीक रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवलं आहे आणि त्याच्यामध्येच थोडंसं हे करून मी fish फ्राय करणार आहे.
बाकीचे तर मी लसूण वगैरे ना बऱ्यापैकी आधी तयारी करून ठेवत असते. तर हे माझं आता इथं झालेलं आहे.
तर हे पहा ना मेथी कोथिंबीर आणली होती, जरा पालेदार होती म्हणून घेतली होती घरात फ्रीजमध्ये, पण घेतली म्हटलं बघू वड्या वगैरे. तर आलं पण आहे ना पंधरा रुपये पावशेर झाले, तर आलं पण आणलं होतं. आल्याचा मस्त चहा वगैरे होतो, चहा नाही पीत पण मस्त लागतो. तर त्यानंतर टॅमॅटो वगैरे आणले वीस रुपये किलो असा टॅमॅटोचा भाव आहे. तर टॅमॅटो पण आणली, चटणी वगैरे काय आम्ही खात नाही, पण सलाडमध्ये वगैरे आणि किंवा भाजीला वगैरे होऊन जाईल म्हटलं. तर झाली इथली साफसफाई सगळं. आज काही जास्त भाजीपाला कारण आहे ना मागच्याच हप्त्यातला जास्त भाजीपाला शिल्लक होता, तर आता घेतलं हे करून आणि आता हे स्वच्छ धुवून वगैरे ना लगेच ठेवून देते फ्रीजमध्ये सुकवून वगैरे. कोथिंबीर पण आहे ना लगेच हातासरशी अशी निवडून घेतली. तर पाय कोथिंबीर आहे ना असं पान पान नाही करायचं, एकदम धरली ना का या पद्धतीने अशी क साफ करून घ्यायची. तर घेतली लगेच साफ करून. आता आहे ना मस्त अशी पेपरमध्ये वगैरे गुंडाळून आहे ना एका प्लॅस्टिकच्या अशा म्हणजे हवाबंद डब्यात ती ठेवून द्यायची, म्हणजे ती कितीही दिवस राहते आणि चांगली राहते आणि होऊन जाते आपल्याला भाजीसाठी वगैरे. तर कोथिंबीर आहे ना बाकीची जास्त असेल तर मी वड्या वगैरे करून टाकते किंवा मग थालीपीठे वगैरे. तर बघू आता काय करता येईल. तर मिस्टरांना काय जास्त थालीपीठ आवडत नाही, आम्हाला आवडतं, पण तरी पण बघू चला. तर त्यानंतर आता आहे ना सिंपल अशी.
आता मी ना कढई गरम ठेव करायला ठेवलेली आहे आणि भाजी टाकून घेणार आहे. तर तेल टाकलं सिंपल असं दोन चमचे. तर त्यानंतर आहे ना हा मसाला बनवून ठेवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये ना आता मी टाकणार आहे कांदा लसूण मसाला, मिरची पावडर आणि घरचा मसाला. तर फक्त एवढंच टाकलेलं आहे, बाकी मी काही नाही टाकलं. तर मस्त असं हे करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा मसाला बनवून ठेवलेला आहे, तर तो टाकून चांगला मस्त तेल सुटेपर्यंत आहे ना परतून घ्यायचा आहे. तर
छान परतला की मासे काही शिजायला जास्त वेळ लागत नाही. डायरेक्टली मासे टाकून द्यायचे. मस्त रस्सा भाजी आपली माशाची तयार आहे आणि नंतर फ्राय करायची घ्यायची. तर पहा मस्त असं तेल सुटेपर्यंत करून घ्यायचं आणि हे जे डोक्याचा भाग असतो माशाचा तो आणि बाकीचं जे मागची बाजू असते ती, बाकीचे तर ते काही गोल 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 पीस करून दिलेले आहेत. तर मस्त फ्राय केलं आहे बघा आणि छान ह्याच्यातले पण पीस खूप छान लागतात मस्त खायला. तर आधी काही मी फिश वगैरे जास्त खात नव्हती, पण आता खायला लागले, त्याच्यामुळे खूप अशा भाज्या आवडायला लागल्यात. तर आपलं झालं आहे, ह्याच्यामध्ये गरम करायला पाणी ठेवलं आणि मस्त पहा किती छान अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे, मस्त ना. तर या जेवायला सगळ्यांनी. तर मला ना आधी ह्या नॉनव्हेजच्या भाज्या येत नव्हत्या, पण आता येतात आहेत बऱ्यापैकी. तर त्यानंतर चला आता इकडे ना कोबी वगैरे.